कलर खेळतोय आणि आम्ही होळीच्या आदल्या दिवशी जी रंगपंचमी होती ती साजरी नव्हती केलेली, पण आज आम्ही, माझे आजी लोक खूप नाराज झाले होते की ताई आई आम्ही ह्या वर्षी कलर नाही खेळलो. गेल्या वर्षीची जी आपल्याकडे ताई आली होती कलर खेळायला, तर तिची आठवण छकुलीला आली. तर म्हटलं छकुले चार पाच दिवसांनी आहे रंगपंचमी, त्यावेळेस तुला मी रंग खेळायला नक्की देईन काय.
हा.
तर आम्ही आज रंग खेळतोय, सगळे आजी लोक वगैरे ताटात कलर घेऊन थांबलेले आहेत. तर आज कोण जास्त धमाल करते बघूया आपण काय. आणि हे आहेत आमचे छकुली, आम्मा इकडं सगळे उभारलेले आहेत. तर कोण जास्त कलर खेळते आणि धमाल करते बघूया. चला आता कलर कुठे ठेवू मी?
माझ्या हातात.
आणि तू पण खेळायचं, बघू कोण कुणाला जास्त लावते ते. स्टूल घेऊया, स्टूलावर ठेवूया. इकडं स्टूल आहे, इकडं स्टूलावर ठेवूया. तर आम्ही कलर का संध्याकाळी खेळतोय, कारण ऊन खूप होतं, उन्हामध्ये नको, कारण उन्हामध्ये चक्कर येते, काय पण होतं आजी लोकांना, म्हणून सकाळचं लवकर ऊन होते. आणि वरती पण आम्ही कलर नाही खेळलेला, कोरडा कलर आहे आणि तो कलर आम्ही खेळणार आहे आत्ता थोडंसं, कारण कसं त्यांनी दरवर्षी करतात ना, तर त्यांना ते करावंच वाटतं. तर हे आहे बेलाचं झाड, इथं दिवा लावलेला आहे, इकडं तुळशीला अगरबत्ती आणि दिवा लावलेला आहे. मस्तपैकी वारं सुटले आणि अगरबत्तीचा वास खूप छान येते. हे झाल्यावर नंतर मग काय खाणार आहे गोड बाबा तुम्ही? लाडू फिडू काय काय खाणार आहेत माहिती नाहीये. मोनाजी,
मुलाजी
आहा चला आजी.
मॅडम, मी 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 पण लावलं, मॅडमला लावलं.
छकुलीला कोणी लावलं? अगं बाई, कोणी लावलं छकुलीला? नाही नाही, मला लावायचं नाही, मला नाही.
मी लावला मी. थांब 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 थांब. कोण आहे रे?
आहा, कोण कोणाला जास्त? आजोबा या इकडं.
आले.
बघा, अरे बापरे, मोना आजीला बघा, याला म्हणतात कलर खेळणं खरं तर. आजोबा, आजोबांना ना या भंडारी पुढं नाम वरते नाम.
डोक्याला लोक लावू.
हा
मला एवढं लावलंस.
रंग बरसे भीगी चुनरिया रंग बरसे आज
आजोबा रे वाली रंग बरसे
रंग बरसे रंग
होली.
थोडासा थोडासा मला पण लावला कलर, मंदाईला लावते मी.
बरियारी रंग बरसे रंग बरसे
ई चुनरिया रे रंग
रंग बरसे
हा कसा
बरसे
रंग बरसे
नाचतोय बघू, कोण नाचतंय छान बघू.
रंग बरसे भीगी चुनरिया रंग
हा हा,
रंग बरसे.
बरसे
नाही नाही, मला नाही लावायचं. आणि बाई लावा, आजोबांना लावा लावा इकडं.
लावलं आजोबा.
बाई सुशेला मावशीला किती कलर लावलाय बघितलं का?
चला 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 ताई.
मृदुलाजी
थांब. आजोबा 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 आजोबा.
आजोबा
चुनरिया रंग बरसे आज होली
डोक्यावर नको लावत जाऊ.
बरसे
है.
मला आजीला काय केलं रे देवा.
बरसे री रंग बरिया रे रंग बरसे.
हा, घ्या घ्या लावा.
बरसे रंग बरसे भीगी चुनरिया रंग बस आहे.
या का ते सोडू नका.
आज होली है.
आजोबा तुम्ही लावा की.
होली रे होली आई होली आई
होय आजोबा तुम्ही लावा की. आजोबांना द्या ना कलर, आजोबांना दाखवा ना.
आजोबा आता रे.
जरा तू लाव कलर.
द्या द्या.
केलंय सगळ्यांनी
खेळना खेळना.
आम्हाला. हा दोघं जण लावा एकमेकाला, तुम्ही दोघं तुम्ही दोघं लावा एकमेकाला.
हा,
आम्हाला हा हे बघा कसली तोंड केली यांनी, बापरे बापरे बापरे. हा
कसं?
दोघं जण खेळा ना.
काय खरं नाही बाबा आता मग. हा कुठलं गाणं म्हणणार अनिता ताई?
आता काय खरं नाही.
रंग बरसे
भीगी चुनरिया बरसे
आई बरसे
हा हा हा
होली है.
होली
होली है.
होली के दिन में खेल खेल जाते, रंगों में रंग मिल जाते.
हा मग इकडं
होली के दिन में खेल खेल जाते, रंगों में रंग मिल जाते.
रंग मिल जाते.
हा सगळ्यांनी हा गाणं म्हणा.
होली है.
होली होली होली.
मोनाजीला किती लावायला लागले सगळ्या मोनाजीच्या गावला सगळ्याला लावायचं.
होली
भंडारीला कुणाला लावायचे काय माहिती आता, कुणाला लावणार आहे तुम्ही? चकुलीला? हा बरोबर बरोबर.
बरोबर.
चकुली किती आगाव आहे बघितलं का? आजोबाला लावला का कुणी? लावला लावला.
हा, लावला लावला आम्ही लावला आजोबा.
रंग बरसे भीगे चुन अमो रंग बरसे भीगे चुनरे वाली रंग बरसे. हा, चला, चला, चला. सुशीला मावशीचं तोंड बघा, सुशीला मावशी इकडे पुढं. भीगे चुनरे वाली रंग बरसे रंग बरसे.
नरियाली रंग बरसे.
होली.
लय खेळायला लागले बाबा, ह्यांचं काही खरं नाही आता. सगळ्याचे सगळा कलर आम्हा थांबा थांबा भंडारीला लावायचं आम्हाला. थांबा गाडी लावू टेपच्या आता. बापरे.
बसले डोलात बसले डोलात डोलात.
बसले डोल.
हा कोण छान नाचतंय बघू बरं, चला बरं. हा छकुली, हा छकुली.
तनिक शर्म नहीं आई, देखे नहीं अपनी उमरिया. तनिक शर्म नहीं आई, देखे नहीं अपनी उमरिया.
हळू हळू हळू.
बाबा बाबा
सवरिया.
तो हरी राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी.
खेळतो हरी, तुझ्या घरी
आज गोकुळात रंग हरी.
गोकुळात खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या वरी.
तोच चोर चित चोर वाट रोखितो, हात जोडून खुशाल रंग टाकतो. तोच चोर चित चोर हात रोखितो, हात रोखून खुशाल रंग टाकतो.
लय दमली आहे नाचून नाचून. आणि हे बघा चकुलीने किती कलर खेळलाय. हे बघा कलावती आजी, मंगल मावशी, भामा आजी, इकडं अक्का खूप दमलेत. अक्का मेहंदी खेळू रंग खेळून. कुमार मॅडमला कमी लावलाय कलर आणि ताईला पण खूप लावलाय कलर. भंडारी तर आमचे काय ना, भंडारी इकडे या. भंडारीना बिचाऱ्यांना लावता येत नाही ना, म्हणून सगळ्यांनी भंडारीचा फायदा घेतला बरं. काय मोना आजीला पण बिचारी शांत आहे ना आमची मोना आजी. तर बघा गाऊनला पण कलर बिचारीच्या पुसलाय. <laughs> आणि सुशला मावशी तर माझी आहे ना गपचीप उभारली होती, तर एवढा कलर लावलाय बिचारीला सुशला मावशीला. बघू बाय मृदुला आजीला तर काय केलंय काय कळतच नाहीये होय. आणि बाय बाय वत्सला आजीला पण लेस लावलाय की खरंच. खेळलो का तुम्ही? हो, कसं वाटलं तुम्हाला?
छान
कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटलं, छान.
एकदम मस्त. बघू भंडारी, भंडारी इकडे या. बाई भंडारी दादा, काय हो दादा तुमची अवस्था. पण आज आहे ना भंडारी, असं म्हणतात होली है भाई होली है, बुरा ना मानो होली है.
पांढरीची हिरवी दाढी.
मग वाईट नाही वाटून घ्यायचं नाही ना?
नाही नाही
नाही नाही वाईट वाटलं.
नाही.
काय कसं वाटलं? छान वाटलं का?
छान वाटलं.
आणि तर ताई कुठलं गाणं म्हणत होते आता?
ते आज गोकुळात सगळं म्हणलं दोन कडवी.
दोन कडवे म्हणायचेत का? बरं ठीक आहे. हा हा डान्स करायचा आहे? हा बरं करा. आम्हाला ना अक्का हे आमच्या छकुलीला डान्स लागतो. हा छकुलीचा डान्स बघा, आज पण ऐंशी वय, ऐंशी वयातला डान्स बघा माझ्या छकुलीचा. हळू हा छकुले, हा म्हणा, हा हा म्हणा.
आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी.
कुळात रंग खेळतो हरी, राधिके जपून तुझ्या घरी.
आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी.
आज गोकुळात खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी.
आज गोकुळात तोच चोर चुंत चोर वाट रोखितो, हात जोडून कुशा रंग टाकितो.
आज गोकुळात खेळतो
तोच टोर चित्त वाट रोखितो, हात ओढून कुशाल रंग टाकतो, रंगवूनी रंगुनी गुलाल फासतो. सांगते अजून मी तुला परोपरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी.
छान, टाळ्या वाजवा अनिता ताईसाठी. खूप छान म्हटलात अनिता ताई तुम्ही, खूप मस्त. मग बास का आता?